तुमच्या हातात आता हा फोन असेल आणि तुम्ही शूट करताय तेव्हाच तुम्हाला एक्झॅक्टली कळेल की हा फोन कसा आहे. Point five X, one X, two X, four X आणि एट एक्स आहे. एक असा फीचर आहे ना की ज्याच्यामुळे ना ब्लॉगर लोकांची मजा आहे. पहिला आपण असं असं शूट करायचो ब्लॉग कधी पण आणि मग सेल्फी मोड नाही करायचो, पण आता आपण आणि सिक्स्टीन बाय नाईन मध्ये तो शूट होणार. बघा, आम्ही स्लो मोशन टेस्ट करण्यासाठी नवीन सायकल मागवली आहे. ब्लॉग सुरू करण्या अगोदरच तुम्हाला एक गोष्ट सांगतो की इथे बिल्डिंग मध्ये चालू आहे काम आणि त्यातल्या त्यात ज्या काही रिसोर्सेस ना तिथे आम्ही शूट करतोय. फायनली आपण घेतला आहे आपला iPhone seventeen pro max. याचं अनबॉक्सिंग वगैरे केलेलं आहे, ह्याची एक शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेली आहे. पण पुन्हा एकदा तुम्हाला म्हणजे जरा बॉक्स वगैरे कसा आहे, बॉक्सच्या आतमध्ये काय काय हे सर्व तुम्हाला थोडंसं दाखवायचं होतं. तर हा आहे iPhone seventeen max आहे, कॉस्मिक कलर आहे, ऑरेंज कलर मध्ये आहे, बघायला थोडासा भारी वाटतो. आणि आहे ना ह्या फोनची ना मी बऱ्याच दिवसापासून वाट बघत होतो, पण हा फोन अजून देखील कुठे जास्त अवेलेबल नाही. आता अवेलेबल झाला असेल तर माहित नाही, पण अवेलेबलच नव्हता आणि मला पाहिजे होता. मी जेव्हा सुरुवात केली iPhone मध्ये आलो ना मी जेव्हा, तेव्हा मी iPhone टू थाउजंड ट्वेल्व ट्वेल्वचा मी मॉडेल वापरायला सुरुवात केली, ते twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen आणि आता हा सेव्हन्टीन. तर आपण घेतलेला आहे seventeen pro max two fifty six G B variant आहे याचं आणि हा इंडियन मध्ये दसऱ्याच्या दिवशी मिळाला. काही ब्लॉग पण शूट केलेले आहेत, पण तुम्हाला ना काही फीचर्स नाही जे हे दाखवायचे होते, तर त्यासाठी आपण पुन्हा एकदा तुमच्यासाठी खास अनबॉक्सिंग करतोय. तर आपण पहिले अनबॉक्स करूया. तर हा आहे बॉक्स, अनबॉक्स केला मी कव्हर सुद्धा टाकलेला आहे याचं. तर हा आहे आपला iPhone seventeen pro max two fifty six G B variant. बॉक्सच्या आतमध्ये हा फोनला मी ऑलरेडी कव्हर टाकलेला आहे. तो फोन आहे असा असा दिसतोय फोन, त्याला ट्रान्सपरंट कव्हर टाकलेला आहे. अजून एक मला कव्हर घ्यायचा आहे. आणि बॉक्सच्या आतमध्ये आहे ही केबल आणि सिम ट्रे टूल आहे हा. इतकंच काही मिळतं. ऍक्च्युली आमचा एक फ्रेंड आहे ना, त्याच्याकडून आम्ही हा घेतला. नेहमीच्या दुकानात आपल्याकडे ह्या वेळेला अवेलेबल नव्हता, पण त्यांना पण thank you so much बोलावं लागेल, काय की त्यांनी कव्हर वगैरे स्क्रीन स्क्रीन गार्ड वगैरे आपल्याला फ्रीमध्ये टाकून दिलं. तर thank you so much Om collection. आता हा त्याच्या घरातूनच मी घेतला, म्हणजे कलेक्ट केला डिलिव्हरी, म्हणून मला काही स्टोअरमध्ये जाऊन त्याचा अनबॉक्सिंग वगैरे करताना आला, तर ती मी घरच्या घरी एक रील बनवून ती टाकलेली आहे. पण आता iPhone seventeen pro max मध्ये काय काय आहे ते आपण ह्या ब्लॉग मध्ये बघणार आहे. रॉ मध्ये म्हणजे कसं आहे की जर तुमच्या हातात आता हा फोन असेल आणि तुम्ही शूट करताय तेव्हाच तुम्हाला एक्झॅक्टली कळेल की हा फोन कसा आहे. आता मी व्हिडिओ बनवून किंवा तुम्ही आता एखादा व्हिडिओ बघितला तर त्यावरून तुम्हाला तशी क्लिअरिटी नाही ना, तर मग मी तुम्हाला तसंच शूट करून दाखवणार आहे, नो एडिट. म्हणून मी ह्या वेळेला बघा माईक सुद्धा नाही लावलेला आहे. आणि आता जो ब्लॉग शूट होतोय तो होतो आहे पोर्ट्रेट मोडवर Samsung S twenty five ultra वरती. पण आता मी तुम्हाला दाखवतो ह्याच्यातले काही काही फीचर्स जे काय आहेत ते, मग तुम्ही सांगा की हा फोन कसा आहे, तो सेव्हन्टीन प्रो मॅक्स कसा आहे तो. म्हणजे तुम्हाला डायरेक्ट आता आपण फील्डवर आलो, इकडचे लाईट कंडिशन्स वगैरे अशा आहेत, तर त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की हा परफॉर्मन्स कसा देईल. आणि जेव्हा तुम्ही एकदम लाईट कंडिशन मध्ये असतील तेव्हा तो परफॉर्मन्स कसा असेल तो. तर आपण काय करूया, ब्लॉगला सुरू करूया. iPhone seventeen pro max hands on review जे काय आहे ते आता तुम्ही पुढे ब्लॉग मध्ये बघा. टेक्निकली नाही सांगणार आहे, कारण की जर तुम्हाला टेक्निकली ह्याच्यामध्ये काय काय ऍड झाले ना तर ते तुम्हाला बघत असेल तर टेक्निकली तसे बरेच व्हिडिओ आहेत ना हे युट्यूब वरती आहेत. पण थोडंसं चेंजेस म्हणजे तुम्ही बघा ना, पहिला असे कॅमेरे होते ना, तर कॅमेराचं जे मॉडेल आहे ना ते थोडंसं चेंज झालेलं आहे. आणि हा आहे एक सिम आहे, याच्यामध्ये फिजिकल सिम आहे आणि एक आहे ई सिम आहे. तर असा हा इंडियन व्हेरियंटचा टू फिफ्टी सिक्स जीबीचा सेव्हन्टीन प्रो मॅक्स आहे. तर इथे हा असा बॅकग्राऊंड आहे, तुम्ही लाईट वगैरे बघू शकता. तर आपण ह्याच्यामध्ये जे काय आहे ते शूट करून दाखवणार आहे. तुम्हाला ओएस दिसते ना, हे पण जे अपडेशन अपडेट झालंय ना ते तुम्हाला दाखवतो मी कुठलं अपडेट आहे. इथे गेलो आपण सॉफ्टवेअर अपडेट मध्ये आणि ही I O S आहे, I O S twenty six point zero point one आहे. आणि ही आपण कॅमेरामध्ये गेलो, इथे आपला सेल्फी मोड आहे, इथे व्हिडिओज आहे. जर तुम्ही साईडला जर केलं सिनेमॅटिक मोड आहे, स्लो मोशन आहे, टाइम लॅप्स आहे आणि पोर्ट्रेट मोड आहे, स्पेशल इफेक्ट आहे आणि पॅनोरमा. तर असा काही कॅमेराचं स्ट्रक्चर आपल्याला दिसतं हे जे नवीन आपलं आपण आयओएस टाकले ना त्यामध्ये. तर आता आपण सुरुवात करूया. काय करूया, आपण कॅमेरामध्ये जाऊया आणि व्हिडिओचं जे सेक्शन आहे ना त्याच्यामध्ये one X, two X, three X, four X, five X आणि एट एक्स वगैरे काय आहे ना ते तुम्हाला मी मोड दाखवतो आणि आपण त्याच्यावरती शूट करूया ह्या एन्व्हायरमेंटमध्ये. म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की कॅमेरा क्वालिटी वगैरे कशी आहे, कॅमेरा कसा वर्क होतो. सगळे फ्युजन कॅमेरा आहेत फोर्टी एट मेगापिक्सेलचे आणि जो सेल्फी कॅमेरा आहे तो यावेळेला केलेला आहे एटीन मेगापिक्सेलचा. तर आता आपण कॅमेरामध्ये जाऊया. कॅमेरामध्ये जर तुम्ही बघतील ना तर zero point five X, one X, two X, four X आणि एट एक्स आहे. आता मी शिफ्ट होतो याच्यावरती, म्हणजे जे पण तुम्ही शूट बघतील ना मी तुम्हाला एक एक मोड दाखवेल आणि त्याच्यावरून तुम्हाला कळेल की ह्या मोडवर हा कॅमेरा कसा वर्क करतो, कशी फुटेज येते ती ह्या एन्व्हायरमेंटमध्ये. आणि ऑडिओ असेल तो इनबिल्ट iPhoneचाच ऑडिओ असेल. आता आपण करूया व्हिडिओ टेस्ट करूया आणि एक एक मोड चेक आपण चेक करूया. तर आता मी इथून रेकॉर्डिंग ऑन केलेले आहे. आता मी iPhone शिफ्ट झालेलो आहे आणि हे जे एन्व्हायरमेंट आहे ना ते असं काही एन्व्हायरमेंट आहे. ओके, आता आपण झिरो पॉईंट फाय एक्स वर आहोत आणि झिरो पॉईंट फाय एक्स वर आपण ह्याची क्वालिटी चेक करणार आहोत. तर मी जसं झिरो पॉईंट एक फाय एक्स वर आहे तर मी थोडासा ना हे लीव्ज वगैरे थोडंसं कव्हर करतो. श्री स्वामी समर्थ. तर ही आहे झिरो पॉईंट फाय एक्स ची क्वालिटी आहे. आता मी झिरो पॉईंट फाय एक्स वर ना, तर आता आपण काय करायचं, आपल्याला वन एक्स टेस्ट टेस्ट करायचं आपल्याला. तर वन एक्स वर मी गेलो आणि वन एक्स वर जर तुम्ही बघतील, आपण थोडासा जवळ जाऊ तर हा वन एक्स zoom आहे आणि वन एक्स zoomची अशा एन्व्हायरमेंटमध्ये क्वालिटी अशी आहे. तर आता मी टू एक्स लेन्सवर आहे आणि टू एक्स लेन्सवर समोर एक थोडीशी जाळी दिसते, तिथे टर्फ काहीतरी बांधलेला आहे. तर आपण तो एक कव्हर करून बघूया. हा टू एक्स आहे. इथे अशा बाईक्स वगैरे आहेत.
तर ही क्वालिटी आहे टू एक्स झूम वरती. एक्स करूया, फोर एक्स ची क्वालिटी बघूया. समोर मी माझा iPhoneचा बॉक्स ठेवलेला आहे आणि ही आहे फोर एक्स ची क्वालिटी. तुम्ही पूर्ण इन डेप्थ बघू शकता, पूर्ण फ्रेम बघू शकता की फोर एक्स झूम केल्यानंतर आपल्याला कशी क्वालिटी येते ती. आपण आता ना हा बघा फोर एक्स, आपण zero point five X, one X, two X, four X आणि आता आपण करतोय चेक एट एक्स. तर मी एट एक्स वर शिफ्ट झालो. समोर आहे आपला iPhoneचा बॉक्स आहे. हा इतका असा एट एक्स वर आपल्याला झूम मिळतोय. तर तुम्ही क्वालिटी पण बघून सांगा तुम्हाला क्वालिटी कशी वाटते ती. आणि जेव्हा आपण एट एक्स वर जेव्हा आपण शूट करतोय ना, एखादा व्हिडिओ वगैरे घेतोय ना, तर बाजूला ना असा एक छोटासा बॉक्स पण येतोय की ज्याच्यावरती तुम्हाला ना तुमची फ्रेम वगैरे ना समजते की कशी फ्रेम आहे, कुठे आपण काय शूट करतोय ते. तर त्यामुळे तुम्हाला एक छोटासा बॉक्स पण येतो आणि ते ह्या बाईक्स वगैरे उभ्या आहेत. सो हा आहे मित्रांनो एट एक्स झूमचा ही क्वालिटी आहे. एट एक्स झूमची क्वालिटी बघितली तुम्ही, पण ह्याच्यामध्ये जर आपण असं ड्रॅ थोडंसं ड्रॅग केलं ना तर आपण ट्वेंटी फोर एक्स पर्यंत जातो. आता हा ट्वेंटी फोर एक्स ची क्वालिटी मी ते ट्वेंटी फोर एक्स वर तुम्हाला आता शूट करून दाखवतो. आता आपला iPhoneचा बॉक्स कुठे गेला, तर आता आपण ट्वेंटी फोर एक्स झूम वर आहोत. थोडंसं ह्याच्यामध्ये व्हाईट ग्रेन्स येतात, पण तुम्ही क्वालिटी बघू शकता. हे सर्व डिपेंड करतं तुम्ही कुठल्या कंडिशनमध्ये काय शूट करता ते. मी मगाशी तुम्हाला एन्व्हायरमेंट दाखवलं की ह्या एन्व्हायरमेंटमध्ये आम्ही शूट करतोय ते. पण ही आहे ट्वेंटी फोर एक्सची क्वालिटी आणि मी आता डायरेक्ट शिफ्ट होतो झिरो पॉईंट फाय एक्स वरती. म्हणजे जेव्हा आपण मॅक्झिमम झूमवर असतो आणि डायरेक्ट आपण झिरो पॉईंट फाय किंवा वन एक्स वर जेव्हा शिफ्ट होतो तेव्हा जे मधलं ट्रान्झिशन असेल ना ते पण तुम्हाला कळेल की ट्रान्झिशन कसं वर्क करता येते, म्हणजे स्मूथ ट्रान्झिशन आहे का ग्लिच येतोय ते. तर आता आपण काय करूया, झिरो पॉईंट फाय एक्स वर मी डायरेक्ट शिफ्ट होतो. ट्रान्झिशन एकदम स्मूथ आहे. सो फायनली मित्रांनो तुम्ही बघितलं आपण जे कॅमेराचे जे व्हिडिओमध्ये जे पण काही झूम आहेत म्हणजे zero point five X, one X, two X, four X आणि एट एक्स आपण आणि ट्वेंटी फोर एक्स आपण सगळे चेक केलेले. आणि ह्या एन्व्हायरमेंटमध्ये मी तुम्हाला दाखवलं शूट करून की कसं शूट होते किंवा क्वालिटी कशी दिसते ते. पण इथे थोडीशी बिल्डिंगची थोडीशी सावली आली, त्यामुळे थोडंसं ब्लॅक लाईट आहे. पण जेव्हा तुम्ही आणखीन उजेडात जाल ना तर तुम्हाला क्वालिटी खूप आणखीन चांगली दिसेल. म्हणून तुम्ही फक्त ह्या एन्व्हायरमेंटची क्वालिटी तर तुम्ही जज करतील आणि त्या एन्व्हायरमेंटची क्वालिटी तर तुम्हाला फरक भरपूर दिसेल. मी फक्त तुम्हाला हा व्हिडिओ हा ब्लॉग का बनवतोय तर जेव्हा तुमच्या हातात जेव्हा असा कॅमेरा असेल तेव्हाच तुम्हाला एक्झॅक्टली कळेल की कॅमेराची क्वालिटी कशी येते. म्हणून अशा एन्व्हायरमेंट आपल्याला प्रत्येक ठिकाणी फेस करायला मिळतात. जेव्हा तुम्ही ओपन एरियामध्ये जाता तेव्हा तुम्हाला कम्प्लीट ब्राईटनेस वगैरे येतो, पण जेव्हा आपण मॅक्झिमम शूट करतो तेव्हा असाच एन्व्हायरमेंट असतो. म्हणून मी विचार केला की आपण अशाच एन्व्हायरमेंटमध्ये शूट करून दाखवू आणि जे पण ब्लॉग येतील ना, तेव्हा ब्लॉग बघून तुम्हाला नंतर समजेल की आपण त्या एन्व्हायरमेंटमध्ये गेल्यानंतर की कशी क्वालिटी येते ती. त्यासाठी जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल ना, म्हणजे एक ब्लॉग मी टाकलेला आहे केशव सृष्टीचा, तिथे तुम्हाला सगळं काही चेक करता येईल. तर तुम्ही केशव सृष्टीचा ब्लॉग नक्की बघा, तो पूर्णपणे iPhone seventeen pro Max वर शूट झालेला आहे तो. आणि बाय the way, he ji ऑडिओची जी क्वालिटी येते ना, ही सुद्धा आहे iPhone seventeen pro मॅक्सच्या इनबिल्ट कॅमेरामधूनच येते. तर आता आपण चेक करतोय सर्वांचाच आवडता मोड, तो म्हणजे सिनेमॅटिक मोड. प्रत्येकाला सिनेमॅटिक शॉट्स घ्यायला खूप आवडतात. तर आता जो तुम्ही फुटेज बघताय ना, ही ही आहे सिनेमॅटिक मोडवर आहे. तुम्ही त्याचं ऍज पर your requirement तुम्ही त्याचा अपेचर पण चेंज करू शकता. सो आता आपण चेक करतो आहे cinematic mode iPhone seventeen pro max वर. तर आता आपण हातात बॉक्स आहे, म्हणजे सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट आपण चेक करूया ना. मित्रांनो, आपण चेक करतो आहे आता सिनेमॅटिक मोड चेक करतोय आणि आपल्या सोबत आहे सुमेध, तो आपल्याला हेल्प करतोय. तर हे असं काही एन्व्हायरमेंट आहे, तिथे आपण हा करतोय आपल्या iPhone seventeen प्रो मॅक्सचा सिनेमॅटिक मोड चेक करतोय. सो आपण आता सिनेमॅटिक मोड शूट करतोय आणि आपण थ्री एक्स zoom केलेला आहे. सिनेमॅटिक मोड पण मस्त आहे, आपण चेक केला. आणि मी तुम्हाला दाखवतो आता slow motion iPhone seventeen pro max वरती. सिक्स्टीन प्रो मॅक्स वर पण जेव्हा आपण स्लो मोशन शूट केलेलं ना, फोर के वरती वन ट्वेंटी एफ एस वर आपण शूट करू शकतो स्लो मोशन, आणि त्याची पण क्वालिटी नेक्स्ट लेवल होती. पण आता आपल्याला सेव्हन्टीन प्रो मॅक्सची चेक करायची आहे स्लो मोशन. हा मी बॉक्स फ्लाय करतो आणि आपण चेक करूया. तर सेव्हन्टीन प्रो मॅक्स मध्ये आहे ना, आपण आहे ना एच डी मध्ये म्हणजे वन झिरो एट झिरो क्वालिटीवर आहे ना वन ट्वेंटी एफ एस आणि two forty F P S slow motion shoot करू शकतो आणि फोर के मध्ये आपण one twenty one twenty F P S पर्यंत शूट करू शकतो. तर पुढची फुटेज असेल four K one twenty F P S slow motion from iPhone seventeen pro. बघा, आम्ही स्लो मोशन टेस्ट करण्यासाठी नवीन सायकल मागवली आहे. तर ह्या सायकलवरच आपला स्लो मोशन टेस्ट होईल.
आणि स्मूथ वाटतं, क्वालिटी एक नंबर आहे. आणि आम्ही काय केलं माहिती आहे काय, सायकल चालवत होतो ना, तर मी सुमेधला बोललो थोडं धावत पण येऊन शूट कर, म्हणजे आपल्याला स्टेबिलायझेशन पण कळेल की जर आपण एखादा सब्जेक्ट आपण ट्रॅक करतोय आणि तो स्लो मोशन पाहिजे आणि आपण त्याला फॉलो करतोय, धावत फॉलो करतोय, तर तेव्हा ते स्लो मोशनचा जो पण स्टॅबिलायझेशन आहे ते कसं आहे. iPhoneचं स्टॅबिलायझेशन तसं भारीच असतं, म्हणजे आपल्याला ते पण चेक करता आलं ना. तर हे होतं slow motion iPhone seventeen pro Max. आता आपल्याला एक असा फीचर आहे ना की ज्याच्यामुळे ना व्लॉगर लोकांची मजा आहे आणि व्लॉगर लोकांचं काम थोडंसं सोपं होणार आहे. व्लॉगर लोकांसाठी ना सेव्हन्टीन प्रो मॅक्स ना खूप उपयोगाचा आहे, कारण की काय माहिती का, सेल्फी मोडला तर एटीन मेगा पिक्सल केलेलंच आहे, फोर के आहे क्वालिटी. त्याच्यामध्ये जेव्हा पहिल्याचे जे कॅमेरे होते ना त्याच्यामध्ये राऊंड असा कॅमेरा होता, पण आता कसं स्क्वेअर मध्ये कॅमेरा केलाय, तर त्यामुळे जे पुढे तुम्ही बघणार ना ते खूप भारी असणार आहे. आपण जनरली जेव्हा व्लॉग करतो आणि सेल्फी मोड ऑन करून जेव्हा व्लॉग करतो ना तेव्हा आपण कॅमेराची पोझिशन असते ना आपली अशी असते, आणि जेव्हा अशी पोझिशन असते ना तेव्हा आपला हा कॅमेरा सुद्धा दिसतो, येणाऱ्या जाणाऱ्या पब्लिक कडे पण आपलं पण लक्ष जातं आणि त्यांचं सुद्धा लक्ष जातं, त्यामुळे थोडंसं होतं डिस्ट्रॅक्शन. आणि असं किती वेळ हात पकडणार ना. तर आता काय माहिती काय, पहिला आपण असं असं शूट करायचो व्लॉग कधी पण आणि मग सेल्फी मोड नाही करायचो, पण आता आपण असा देखील व्लॉग शूट करू शकतो आणि सिक्स्टीन बाय नाईन मध्ये तो शूट होणार. असं जरी शूट केलं ना तरी अशीच फ्रेम येणार, सिक्स्टीन बाय नाईन मध्ये देणार आहे. तर ते तुम्हाला मी आता करून दाखवतो आणि ते फ्युचर पण दाखवतो. तर आता आपण जाऊया कॅमेरामध्ये. हा समोरचा कॅमेरा चालू आहे, तर आपण आता सेल्फी कॅमेरा स्टार्ट केलाय. आणि हे जे तुम्हाला इथे एक छोटंसं बटन दिसतंय ना, एक स्क्वेअर बॉक्स दिसतोय आणि त्याच्यामध्ये दोन ॲरो आहेत. तर आपल्याला काय करायचं माहिती आहे का, त्याला टॅप करायचं आहे. मग आपण जातो सिक्स्टीन बाय नाईनच्या रेशिओवर जातो. आपल्यासोबत सुमित आहे आणि four K sixty F P S वर आपण सेल्फी ब्लॉग शूट करतोय. तर आता तुम्ही बघते ना, ही सिक्स्टीन बाय नाईन आहे. ओके, आणि असाच आपल्याला स्टार्ट करायचा आहे. म्हणजे पहिला कसं पोझिशन आपण अशी करायचो कॅमेराची, आणि आता आपण असं उभ्याने ब्लॉग शूट करत होतो. तर तुम्हाला मी एक माझा इंट्रो बोलून दाखवतो आणि मी कॅमेरा उभाच ठेवतो. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र मी स्वागत करतो तुमचं र रवीचं या मराठी ब्लॉग चॅनल मधून डायरेक्ट आपल्या सेव्हन्टीन प्रो मॅक्स या न्यू कॅमेरावर. वाव, सेल्फी मोड ऑन आहे आणि मी उभा धरलेला आहे कॅमेरा आणि त्यांनी असं काही ही फुटेज येते. क्या बात आहे.
तर असं काही हे फीचर आहे ना, म्हणजे एकदम इझी पडणार आहे. तुम्ही आता असं घेऊनही लेफ्ट मध्ये पकडा, राईट मध्ये पकडा, लक्ष पण कोणाचं इतकं जाणार नाही. लोकांना वाटेल तुम्ही कोणाशी फोन कॉलवर वगैरे बोलतात किंवा व्हिडिओ कॉलवर वगैरे बोलतात का. म्हणजे काय होतं, थोडंसं व्लॉग करायला थोडंसं कम्फर्टेबल होतं आपण, मला असं वाटतं ह्या फीचरमुळे. असं करून शूट करणं आणि असं करून शूट करणं खूप फरक आहे. तर त्यामुळे हे फीचर आहे ना खूप उपयोगाचं आहे. तर आता आपण कसं नॉर्मल व्हिडिओ सेल्फीचा जेव्हा घेतला तेव्हा आपण चेक केलं सिक्स्टीन बाय नाईन रेशिओ उभ्याने आपण व्हर्टिकल मध्ये शूट केला ब्लॉग. आता आपण काय करूया, सेल्फी मध्येच आहे पण आपण काय करूया सिनेमॅटिक मोड मध्ये जाऊन बघूया. तर सिनेमॅटिक मोड मध्ये पण तुम्ही शूट करू शकता आणि आता मी सिनेमॅटिक मोड वर आहे. वाव, सिनेमॅटिक मोड मध्ये आपल्याला four K thirty F P S मिळतो आणि नॉर्मल व्हिडिओ जेव्हा आपण व्हर्टिकल शूट करतो तेव्हा four K sixty F P S वर शूट करतो, म्हणजे स्लो मोशन पण वगैरे मस्त होईल आणि सिनेमॅटिक मोड तर आहेच. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र रवी, स्वागत करतो तुमचं r ravi cha Marathi blog channel मधून नवीन सेव्हन्टीन प्रो मॅक्स मधून आणि त्याचा मोड आहे सिनेमॅटिक मोड आहे आणि सिनेमॅटिक मोडवर हा व्हर्टिकल ब्लॉग शूट होतोय. तर तुम्ही बघू शकता एकदम इझी झालंय काम. आणखीन एक दुसरा मेजर अपग्रेड असा आहे तो म्हणजे फोटोज मध्ये. तो फोटोमध्ये तो काय मेजर अपग्रेड आहे ना, जसं आपण ग्रुप फोटो काढतो तेव्हा आपण ग्रुप फोटो काढतो तेव्हा आपल्या ग्रुपमध्ये मेंबर जास्त असतील तेव्हा आपल्याला ऍडजस्ट व्हावं लागतं, मग तो पूर्ण ग्रुप येतो. पण आता कसं यांनी फीचर फीचर केलेलं आहे सिक्स्टीन बाय नाईन मध्ये, म्हणजे आपण जेव्हा व्हर्टिकल फोटो काढतो तेव्हा व्हर्टिकल मध्येच तो सेल्फी येतो. पण आता आपण सिक्स्टीन बाय नाईन मध्ये सुद्धा ह्याचा फोटो काढू शकतो आणि जो ग्रुप असतो ना तसा तो फ्रेम ऍडजस्ट होते ऑटोमॅटिकली. तर ते तुम्हाला मी दाखवतो म्हणजे तुम्हाला कळेल. तर आता मी तर आता हे जे फीचर आहे ना हे ते अपग्रेड केलेलं आहे. तर आता आपण हे बघा, हे ऑटोमॅटिकली तो फ्रेम सेट करतोय. जसा सुमेध आलाय ना आपल्या फ्रेम मध्ये, तर आता आपण काय करूया माहितीये का, पुन्हा असं येऊया, ये ते बघा त्या ऑटोमॅटिकली त्यांनी सुमेधला ऍडजस्ट केलं. तर हा एक फीचर खूप भारी फीचर आहे. म्हणजे आपण एक सेल्फी पण काढूया ना. तर याच्यामध्ये दोन तीन ग्रुप मेंबर जर ऍड झाले ना तर तो ऑटोमॅटिकली आपली फ्रेम ऍडजस्ट करतो. तर हे फोटोमध्ये एक खूप चांगलं फीचर आलेलं आहे आणि ब्लॉग तर तुम्हाला मी दाखवलाच करेल. जसं आता मी एवढे कॅमेरे वापरतोय ना तर त्याच्यामध्ये ना ह्या वर ह्या वेळेला ह्या फोनमध्ये सेव्हन्टीन प्रो मॅक्स मध्ये मला फोटोची क्वालिटी आहे ना खूप आवडली आहे. तर ते पण आपण दाखवूयाच तुम्हाला. फोटो मी पोर्ट्रेट मोडवर वगैरे काढतो, एट एक्स वर वगैरे काढतो आणि तुम्हाला मी दाखवतो फोटोज पण कसे येतात ते. पण हे फीचर पण मस्त आलं, ऑटोमॅटिक ऍडजस्ट करतो आणि व्हाईट पण बघा ना किती झालेलं आहे फोटोमध्ये. आता आता मी सुमेधच्या हातात कॅमेरा दिला, सुमेध आता आपले फोटोज क्लिक करेल आणि पुन्हा एकदा तुम्हाला मी एन्व्हायरमेंट दाखवतो. तर हे असं काही एन्व्हायरमेंट आहे, फुल लाईट नाही आहे. त्या एन्व्हायरमेंटमध्ये मी तुम्हाला फोटोज काढून दाखवतो आणि बघूया फोटोज कसे येतात तिथे. चलो let's start photoshoot.
सो फायनली मित्रांनो, तुम्हाला मी दाखवलं iPhone seventeen pro Max वरती जे काही अपडेट झालेले आहेत, कॅमेरा क्वालिटी कशी आहे, फोटोज कसे आहेत. आणि मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हणालो की बघा, ह्या एन्व्हायरमेंटमध्ये आपण शूट करतोय. जेव्हा आपण ओपन एन्व्हायरमेंटमध्ये जाऊ, जिथे एकदम मोकळं वगैरे असेल, तिकडे क्वालिटी अजून तुम्हाला वेगळी बघायला मिळेल. पण आता कसं, जेवढ्या ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्या गोष्टीमध्ये तुम्हाला शूट करून दाखवलं आणि ह्या गोष्टी आहेत ना अशाच ठिकाणी शूट करते, त्याच्यामुळे त्याचा ऍक्च्युअल जो परफॉर्मन्स आहे, ऍक्च्युअल जो रिझल्ट आहे ना तिथेच कळतो. मला तर हा फोन आवडला आहे आणि मी जे पण फोन घेतोच ना, चांगला तर चांगला कॉन्टेंट तुम्हाला मी कसा देता यावा तर त्यासाठीच मी प्रयत्न करतो. आणि मी माझा जो सिक्स्टीन प्रो मॅक्स होता तो दिला आणि हा बायबॅक केलेला आहे. तर दरवर्षी तसंच करतो. तर फायनली आपल्याकडे iPhone seventeen pro max आलेला आहे आणि याच्यावरून आता तुम्हाला छान छान आपले व्लॉग बघायला मिळतील. जे पण काही आता कॉन्टेंट असतील, बँजोची क्लिप ऐका, त्याच्यावरून तुम्हाला ऑडिओ पण कळेल की ऑडिओ कसा येतो. ऑडिओ ऐकला, तिथे देवीचं विसर्जन होतं ना तेव्हा तिथे बँड वाजत होता, त्यामुळे तुम्हाला बँडचा पण ऑडिओ कळला. तर हा होता एक छोटासा व्लॉग होता, म्हणजे iPhone seventeen pro max कसा आहे, काय ऑन फील्ड त्याचा रिझल्ट कसा आहे, अशा कंडिशन मध्ये त्याचा रिझल्ट कसा आहे. आणि केशवसृष्टीला गेलो तिकडचा पूर्ण ब्लॉग हा iPhone seventeen pro max वर शूट केलेला आहे. पाऊस पडलेला आहे, त्यामुळे तुम्हाला देखील तिकडे ना सगळी क्वालिटी समजेल की कसं कुठल्या कुठल्या एन्व्हायरमेंटमध्ये कसं शूट झालं आणि कशी क्वालिटी आली आहे ती. जास्त काही नाही, बाकीचे जे काही फीचर्स आहेत ते आणखीन दाखवणे, कारण की टेक्निकल मध्ये इतकं जात नाही. मला आवडतं फक्त तुमच्या हातात जर हा फोन असेल, तुम्ही तेव्हा ती क्वालिटी कशी पाहाल, कसं तुम्हाला एक्सपिरियन्स होतो, तोच दाखवण्याचा हा प्रयत्न होता. म्हणजे समजा तुमच्याच हातात हा सेव्हन्टीन प्रो मॅक्स होता आणि तुम्हीच हे सर्व शूट करतात, तसं तुम्हाला अनुभव देण्याचा प्रयत्न करत होतो. तर हा होता मित्रांनो iPhone seventeen pro max unboxing पण केला, रिव्ह्यू पण केला आणि ऑन फील्ड टेस्ट पण केला. iPhone seventeen pro max तुम्ही घेतलाय की नाही, कोणाकोणाकडे iPhone seventeen pro max आहे, कुठला कलर आहे ते मला कमेंट करून सांगा आणि त्याचा परफॉर्मन्स कसा आहे ते देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आता जेवढे पण ब्लॉग येतील ते सगळे iPhone seventeen pro max वर असतील. भेटूया आपण लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय, टेक केअर.